उद्या आपल्या जत्रेचे तरवे इथून येतील म्हणून ही व्यवस्था केलेली आहे.
काय होतास कौशी दिसलाच नाही.
चला, आज आमची गावची जत्रा आहे आणि आम्ही निघालो गावदेवी आणि मराई मातेच्या दर्शनाला. आता आम्ही पहिला मिठाई घेत आहोत, कारण देवीचा मान असतं. देवीला 5 भेली मिठाई आम्ही मंदिरात नेत आहोत पहिला. मंदिराला 5 फेरे मारताना आपल्या वाशीगावातील तरवे एक एक करून येत आहेत. आता तुम्ही पाहू शकता शीतलाई माता मर्याई माता मंदिराजवळ दर्शनास किती गर्दी आहे. आता दुपारचे 1 वाजलेले आहेत, भरपूर दर्शनाला रांग आहे.
तुम्ही पाहू शकता किती रांग लागलेली आहे दर्शनासाठी. सर्व ग्रामस्थ बंधू आहेत. सर्व मरीआई मातेच्या दर्शनात आलेले आहेत जत्रेनिमित्त मरीआई गावदेवीचा मान देण्यासाठी. तरवे सुद्धा निघालेले आहेत. तरवे मंदिराला 5 फेऱ्या मारतात. बांधकाम समिती यांच्याकडून दरवर्षी थंड पेय, शीतपेय याची व्यवस्था केलेली असते.
एक मिनिट थांबतो, एकच मिनिट थांब. जेवढे तरवे येतात आणि ग्रामस्थ आहेत त्यांना 23 वर्षापासून थंड पेय, शीतपेय म्हणजे कोल्ड्रिंकची व्यवस्था करतात आमचे पिंट्या पाटील. आपण आलो सुतार कुटुंबामध्ये. तारक सुतार यांच्या घरी जत्रेचा पाटा भरलेला आहे. आनंद सुतारच्या घरी पण आलेलो आहोत. इथं पण बायांचा पाटा भरलेला आहे. आता पुढे बघूया. सुतारच्या घरी खूप सुंदर एकविराचे छायाचित्र आणलेलं आहे आणि खूप मोठं पण आहे. आमच्या घरी पण पाटा भरलेला आहे भोईर कुटुंबामध्ये. आमची काकी आहे, ही एक आमची काकी आहे. ग्रीवा बघ, ग्रीवा पण आलेलं आहे आमच्या पाया पडायला पाट्याशी.
पोसराचा तो.
नारागोंडा नाही हो, हा नारागोंडा, पाट्याचा नारागोंडा.
बकरी नाही कापायची ना आमदू.
बलिराम भोईर यांच्या घरी पण पाटा भरलेला आहे. अजय भोईर, प्रल्हाद भगत म्हणजे आमचे सत्यवान भगत, पिंट्या भगत यांच्या घरी पण अशा सर्व कुटुंबामध्ये पाटा भरलेला असतो देवींचा. आता आमच्या भोईर कुटुंबामध्ये पण पाटा भरतात. सर्व कुटुंबामध्ये असं देवांचं देवींचं मान देतात. आमची दीपिका मॅडम बसलेली आहे. काही व्यवस्था केलेली आहे बघायची आता. महादेव बाबा,
सबस्क्राईब करा त्यांना.
महादेव बाबाला सबस्क्राईब करा.
तुम्ही उठल्याच नाही सकाळी गेलो तू आमचा आरपण वाटा हवीतला कावींची.
झालेला आहे दिनेश भोईरच्या घरी. इथं पण पाटा भरलेला आहे. दिनेश भोईर, दर्शन भोईर यांचं घर, भोईर कुटुंब. आमची निलमायले जुनी मैत्रीण मैना काकीचा जेवायला बसल्या, चिल्लर सगळी जेवायला बसलेलं आहे. जेव जेव.
हा.
नारळ पाणी पियाला.
दोन पाटे आहेत. हे दोन्ही पाट्यांचे महत्व आमची काकी सांगेल.
तो नाही, तो पोसऱ्याचा आहे.
पहिला पाटा कणाचा आहे?
बायांचा.
बायांचा आहे.
पहिला बायांचा आहे, मग मक्षी
यो तो कणाचा आहे?
पोसराचा आहे.
पोसराचा. आणि यो दुसरा पाटा?
बायांचा.
यो दुसरा पाटा कणाचा आहे?
सुगरी पाटा बायांचा.
अच्छा, आमच्या काकीनी याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. आता आमची बारकी काकी की हाताला काहीतरी बेनत, काय बेनत?
बायांचा दोरा.
बायांचा दोरा म्हणजे त्याला काय नारा गोंडा काहीतरी बोलतात.
नारळ.
अच्छा. हा. चला आता आपण सकाळी तरव बघलं, देवींचा मानपान बघला. चला आता जत्रा बघूया. जत्रा ती जत्रा भरले पोरा शालतान. ए पोरा शालतान बघ, मस्त शालता. शाला शाला रे बाबांचा तोंडा नको लपू. शाला काही नाही. शाला शाला पैसे आले काय सांचे द्या म्हणा थोडं. काय रे जत्रा झालेस? मस्त बोरा चिंचा मावशीने सगळ्या चकण्याचा आयटम आणल्यान. जत्रा भरायला सुरू होईल. मटनवाले गर्दी नाही, शनिवार आहे, बॉम्बल ते मटनवाला गर्दी नाही याच्याकडं. आमचं बंधू आले फक्त एक मटन नेवाला. आज शनिवार असल्यामुळं मटणावर गर्दी नाही. अलीभाईचं चिकन पण नाही वाटतं. चिकन नाही अलीभाई, कोई नाही आया क्या? ज्यादा लोग नाही आया? आया क्या? जत्रेत आमच्या आत्या भेटलेले आहे आणि निमित्त पण आहे. अरे वा, निमित्त जत्रा फिरायला आले. काय घेतला निमित्तला? टोपी. अरे वा वा.
जय खंडोबा. आज शिली जत्रा आहे आमची आणि आमचे देवाला आज मान दिले, म्हणजे आमचे देवाला आज खाना दितन ऐसा बोलतान, तर मान दिले देवाला आज. त्यांना आमचा भोईर कुटुंब आहे, ते सगळे दर्शनाला आले आणि प्रसाद पण आहे, महाप्रसाद. आमची वहिनी भात वाढायला आहे, तिने एकच काम घेतलंय, भात, तिचा काही नाही द्यावाचा. निर्वी जेवली वाटतं, जेवलीस? म्हणजे मादा बघ या लागतात, जेवला नाही तू आता. जेवलास मादा का?
हा, जेवलो.
हे बघ, हिने काय घेतलंय, डाल वाराला घेतलंय. शाबास. बटाट्याची भाजी. आमचा भगत करण, भगत म्हणजे भोईर आहे पण त्यांच्या अंगान वार आहे तर आमचा तो भगत. आणि करणची बावली बारकी. हे आमची काकी जेवत आहे. काकीला बटाटे बटाटे टाक नका घे, दात नाही रोला आता. मित्रांनो, आज आपली शिली जत्रा आहे, परत कालच्या सारखी भरलेली आहे. मावशी पण आले बघा, चकना, चकण्याचा आयटम. आणि हे आपले खिलाडू लोक आहेत, सगळी खेळणारे लोक आहेत, खेळू दे त्यांना. गोरवाले आहेत, खेळणेवाले पण होतील. अनुरुद्ध मात्र भेटलेलं आहे. चांगली जत्रा भरलेली आहे आपल्या गावाची जत्रा म्हणजे शिली जत्रा. बघा, मस्त चांगली जत्रा भरलेली आहे. शिली जत्रा आवरी कवाच नाही भरं, पण या वर्षी जरा जास्त भरलेली दिसत आहे, कारण रविवार आहे शिली जत्राला आणि शेवटची जत्रा असल्यामुळं जत्रा जरा जास्त भरले. श्रावण, भरपूर जत्रा भरले. आवरी जत्रा दरवर्षी भर नाही, म्हणजे शिली जत्रा कंचत वर्षी भर नाही आवरी. हे आमची गँग बेसले बघा.
हे आमच्या पोरी लोखंडाच्या वरीन बेसल्यान, कवा पोरीतील पत्ता नाही. आकाश पाळणा आहे, आकाशापर्यंत पोहोचलेला आहे, म्हणजे टाटा लेणीच्या खाली. तर मित्रांनो, आज जत्रेचा, तरव्याचा आणि शिले जत्रेचा ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि शेअर करा. धन्यवाद.